आता सहवास जरी नसला तरी स्मृतिगंध देत राहील. जीवनाच्या प्रत्येक वळणावर आठवण तुमची येत राहील.
अकोले तालुक्यातील आढळा विभागातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते शिवाजी दादा आव्हाड यांचे वडील कैलासवासी दादा शंकर आव्हाड यांचे तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वृद्धापकाळाने निधन झाले. कैलासवासी दादा शंकर आव्हाड हे वारकरी परिवारात दादा भाऊ नावाने ओळखले जायचे. परिसरात कुठेही कीर्तन प्रवचन असले तर ते आवर्जून हजर असायचे. त्यांच्या जाण्याने वारकरी संप्रदाय तसेच आव्हाड परिवारास मोठे दुःख झाले आहे. त्यांच्या मागे दोन मुले आणि दोन मुली, भाऊ, भावजय, नातू, सुना, नातसुना, नातवंडे असा मोठा परिवार असून त्यांचा दशक्रिया विधी रविवार दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता मराठी शाळा नागवाडी येथे होणार असून यावेळी हरिभक्त पारायण मदन महाराज वरपे चिकणी यांचे प्रवचन होणार आहे.
समाधी घेतली आळंदी. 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 समाधी घेतली आळंदी.